सादर करीत आहे माझ्यासह तमाम शिक्षकांच्या मनातली भावना या कवितेतून. कवितेचं नाव आहे निरोप समारंभ. दरवर्षी यायचा नव्या वर्षातला फेब्रुवारी महिना. दरवर्षी यायचा नव्या वर्षातला फेब्रुवारी महिना, जगाला दुसरा तर मला आम्हा शिक्षकांना शेवटचा महिना. केव्हा तरी बावऱ्या नजरेने पाहत पाटीवरच्या दप्तरासह, केव्हा तरी बावऱ्या नजरेने पाहत पाटीवरच्या दप्तरासह शाळेच्या पहिल्या पायरीवर पडलेली चिमुकली पावलं, शाळेच्या पहिल्या पायरीवर पडलेली चिमुकली पावलं आता गेट बाहेर कायमचं जाण्यासाठी वळलेली. आता गेट बाहेर कायमचं जाण्यासाठी वळलेली. गेली 6 वर्ष पाहिलं होतं उमलताना प्रत्येक बालपण. गेली 6 वर्ष पाहिलं होतं उमलताना प्रत्येक बालपण. सतत भोवती बागडताना दिसायचं अवखळ अजानपण. पाहिलं होतं त्याचं हसणं, खिदळणं, रुसणं, झगडणं. पाहिलं होतं त्याचं हसणं, खिदळणं, रुसणं, झगडणं, कट्टीबट्टी आणि खरं खोटं तणणं भांडणं. कट्टीबट्टी आणि खरं खोटं तणणं भांडणं. अभ्यासातल्या शंका कधी खऱ्या तर कधी खोडसाळसुद्धा. अभ्यासातल्या शंका कधी खऱ्या तर कधी खोडसाळसुद्धा. भारावायचं मन, काळजात रुतायचे ते क्षण सदानकदा. भारावायचं मन, काळजात रुतायचे ते क्षण सदानकदा. सरतं वर्ष दहावीचं, यायचा शुभचिंतन निरोप समारंभ. सरतं वर्ष दहावीचं, यायचा शुभचिंतन निरोप समारंभ. बॅच या वर्षीची, पण व्हायचा तिचा पाचवीत प्रारंभ. मन समजावायचं, उडताहेत पाखरं गगन भरारीसाठी. मन समजावायचं, उडताहेत पाखरं गगन भरारीसाठी, जगाच्या कानाकोपऱ्यात फिरत स्वतःला रुजवण्यासाठी. जगाच्या कानाकोपऱ्यात फिरत स्वतःला रुजवण्यासाठी. विशाल जगात स्वतःचं आयुष्य घडवण्यासाठी. तरीही काळजाच्या कोपऱ्यातली सतावायची विरहाची वेदना. तरीही काळजाच्या कोपऱ्यातली सतावायची विरहाची वेदना. निरोप आणि आशीर्वाद देतानाही भळभळत ठणकायची.
निरोप आणि आशीर्वाद देतानाही भळभळ ठणकायचे. हसऱ्या चेहऱ्यानं द्यायचो शुभेच्छा आणि आशीर्वाद पण. हसऱ्या चेहऱ्यानं द्यायचो शुभेच्छा आणि आशीर्वाद पण. मनात उठणारी भावस्पंदनं आतच अश्रून भिजायची. मनात उठणारी भावस्पंदनं आतच अश्रून भिजायची. कोणतं होतं नातं त्यांच्याशी कधीच उमगलं नाही. कोणतं होतं नातं त्यांच्याशी कधीच उमगलं नाही. येणारा प्रत्येक निरोप समारंभ याच भावना छेडत राही. येणारा प्रत्येक निरोप समारंभ याच भावना छेडत राही. धन्यवाद.